नमस्कार मंडळी, खाद्यरुची चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी पटकन होणारी गव्हाची लापसी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते आणि पटकन होते. इथे मी तुकडा गहू मिळतो, लापशीसाठी गहू मिळतो, तो किराणा दुकानातून आणलेला आहे, कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळतो. एक वाटी आपण तुकडा गहू घेतलेला आहे, म्हणजे लापशीसाठी गहू मागायचा आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा, एक वाटी घेतलेला आहे मी. आणि आता आपण काय करायचे, थोडेसे ड्रायफ्रूट्स कापून घ्यायचेत. आणि इथे मी छोटासा कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये कापून घेतलेले काजू, बदाम, पिस्त्याचे काप घालूयात आणि 1 मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहे. हे बघा, आणि त्यामध्ये आता आपण लापसी जी आहे म्हणजे जो तुकडा गहू आहे तो आपण धुवून घेतलेला आहे, तो आपण घालूया आणि तो 2-3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता छान आपण 2-3 मिनिटं तुपावर परतून घेऊया, म्हणजे आपली जी लापशी आहे ती छान अशी मोकळी होईल. हे बघा, तिची चव आणखीन छान लागते तुपावर परतून घेतल्यामुळे. 1-2 मिनिटं परतून घेऊया फक्त. घाई गडबडीमध्ये काही गोड करायचं असेल, काही गोड खायचं असेल तर अगदी पटकन होते ही रेसिपी आणि खायलासुद्धा खूप छान आणि पौष्टिक. हे बघा, 2 मिनिटं आपण छान परतून घेतलेला आहे हा गहू, तुकडा गहू. आता त्यामध्ये इथे मी 1 ग्लासभर पाणी घालणार आहे. हे बघा, पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. थोडंसं आणखीन पाणी घालते कारण आपला गहू छान शिजला पाहिजे. हे बघा, आता मी 2 शिट्ट्या देते. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. आपण बघूया. हे बघा, मस्त छान आपला तुकडा गहू आहे तो छान शिजलेला आहे. आपण पाहूया. हे बघा, तुम्हाला दाखवते, मस्त आपला हा जो तुकडा गहू आहे तो अगदी छान शिजलेला आहे, मस्त. हे बघा, आता त्यामध्ये आपण 1 वाटी जो गहू घेतला होता त्याच मेजरमेंटनी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे खिसून. हे बघा, तो घालूया आपण आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅस बंदच आहे, आपण गॅस ऑन करूया. हे बघा, आणि व्यवस्थित हा गूळ आहे तो मिक्स करून घेऊया. जसं जसा गूळ मिक्स होईल तसं तसं छान असं मिश्रण आहे ते छान असं थोडंसं ओलसर होईल. तुम्हाला थोडंसं कोरडं वाटते आता, पण जसं जसं गूळ विरघळेल तशी जी लापसी आहे ती थोडीशी आपली ओलसर होईल. हे बघा, छान असा मिक्स करून घेऊया गूळ, तुम्ही बघू शकता. हे बघा, रंगही किती सुरेख आलेला आहे आणि अगदी पटकन होते ही लापशी आणि चवीला खूप छान लागते, मला प्रचंड आवडते. हे बघा, गूळ आपण खिसून घेतलेला आहे, त्यामुळे तो अगदी 2 मिनिटांमध्ये छान असा मिक्स झालेला आहे. छानच. हे बघा, छान असा गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आणि आता त्यामध्ये आपण विलायची पावडर घालू शकतो. मी इथे जायफळ पावडर घालणार आहे, जायफळ खिसूनच घालते. हे बघा, जायफळमुळे सुगंध खूप छान येतो आणि चवही खूप छान लागते. तुम्ही कधी घातलं नसेल तर नक्की ट्राय करा. विलायची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आता जवळजवळ आपली गव्हाची लापसी आहे ती छान शिजलेली आहे, तयार आहे. आता त्यामध्ये आपण गरम केलेलं दूध घालायचं आहे. हे बघा, छान अशी मस्तपैकी एक उकळ आला. आता गॅस बंद करायचा आणि मग गरम केलेलं दूध घालायचं, म्हणजे दूध आहे ते फाटत नाही. हे बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि ही सर्वात महत्त्वाची टीप आहे की गॅस बंद करूनच त्यामध्ये आपण गरम केलेलं दूध घालायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी पटकन आणि मस्त अशी तयार झालेली आहे. हे बघा, छानच बघूनच तुम्हाला समजत असेल की किती छान झालेली आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की गव्हाची लापशी करायला वेळ लागतो, पण नाही, अशा पद्धतीने केली तर अगदी पटकन तयार होते. अगदी पौष्टिक अशी पटकन होणारी गव्हाची लापशी तयार आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया रोजच्या रेसिपींसोबत. धन्यवाद. आणि खाद्यरुची चॅनलमध्ये शॉर्ट रेसिपी पण मी अपलोड करते, त्या पण नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया सोप्या रेसिपीसोबत.